नमस्कार मित्रांनो, ptmarathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अतिशय एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. आत्ता झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काय काय निर्णय घेण्यात आलेले आहे, आत्ताची सर्वात मोठी बातमी आपल्या समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणीची नेहमीची कटकट मिटली. आता जो लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे, प्रत्येक हप्त्याची तारीख आता प्रत्येक हप्ता या दिवशी येणार, म्हणजे त्याची तारीख एकदम फिक्स करण्यात आलेली आहे. आणि आत्ताच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नेमकं लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात कोणते कोणते निर्णय घेण्यात आले याबाबतची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, ptmarathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचून जाईल. तर मग जास्तीचा वेळ वाया न घालता करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा, आता लाडक्या बहिणीचा जो काय हप्ता आहे तो प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणीला मिळणार आहे. म्हणजे बघा, अगोदर काय व्हायचं, हे तारखेला येणार त्या तारखेला येणार अशी कटकट आता लाडकी बहिणीला राहिलीच नाही. म्हणजे लाडक्या बहिणीचा प्रत्येक महिन्याचा जो हप्ता आहे तो महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणीला या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या महिलांचे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्या महिला या योजनेतून या ठिकाणी वगळणार आहे. त्याचबरोबर त्या महिलांचे इन्कम टॅक्स सुद्धा तपासणार आहेत. आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणींना प्रत्येक वर्षाला जून जुलै महिन्यामध्ये आपली KYC करावी लागणार आहे. त्याचबरोबर लाभार्थी हयात आहे की नाही याची सुद्धा तपासणी होणार आहे. त्यानंतर जिल्हा स्तरावर फेर तपासणी करून नियमात न बसणाऱ्या महिलांना या योजनेतून वगळणार आहे. तर मित्रांनो, ही होती आपली आजची सर्वात मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेबाबतची सर्वात मोठी बातमी.
तर आपल्याला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल आयकॉन दाबून घ्या.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.